एके दिवशी एका गावात एक तरुण मुलगा राहत होता. त्याचे नाव राम होते. राम खूप मेहनती आणि प्रामाणिक मुलगा होता. तो नेहमी त्याच्या आई-वडिलांना शेतीत मदत करत असे. एके दिवशी राम जंगलात लाकडे गोळा करण्यासाठी गेला. तिथे त्याला एक जखमी पक्षी दिसला. रामने त्याला घरी आणले आणि त्याची काळजी घेतली. काही दिवसांनी पक्षी बरा झाला आणि उडू लागला. रामला खूप आनंद झाला. एक दिवस गावाला दुष्काळ पडला. लोकांना खायला मिळत नव्हते. रामने आपल्या जखमी पक्ष्याला पाहिले आणि त्याला मदत करण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या पक्ष्याला सांगितले, "तू गावकऱ्यांसाठी काहीतरी कर." पक्षी उडून गेला आणि काही वेळात परत आला. त्याच्या चोचीत एक फळ होते. रामने ते फळ गावकऱ्यांना दिले. सगळ्यांनी ते फळ खाल्ले आणि त्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर रामने पक्ष्याला विचारले, "तू हे कसे केलेस?" पक्ष्याने उत्तर दिले, "मी जंगलात गेलो आणि माझ्या मित्रांना मदत मागितली. त्यांनी मला हे फळ दिले." रामला समजले की मदतीसाठी नेहमी कोणीतरी तयार असते, फक्त गरज असते ती मदतीचा हात पुढे करण्याचा. तात्पर्य, या बोधकथेमधून आपल्याला काही शिकायला मिळते की गरजूंना मदत करणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण एकमेकांना मदत करतो, तेव्हा आपण सर्वांसाठी चांगले जीवन तयार करू शकतो.